नमस्कार मंडळी, तर आजच्या व्हिडिओत मी आपले स्वागत करतो. आज होळी आहे आणि या होळीच्या निमित्ताने मी आपल्याला सगळ्यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज आम्ही गावाला आलो आहे आणि इथं होळीचे आम्ही दहन करणार आहे. तर लहान पोरांनी आणि आमच्या कॉलनीतल्या मंडळींनी होळीची सजावट केलेली आहे आणि आता आम्ही पूजा करणार, होळिका दहन करणार. तर होळीचे महत्त्व म्हणजे हिरण्यकश्यपू करून एक राक्षस होता आणि त्या त्याच्या मुलाचे नाव होते भक्त प्रल्हाद आणि त्या राजाची बहीण जी होती तिचं नाव होते होलिका. तर होलिकाला एक वरदान होतं की ती कधीच आगीमध्ये जाऊन खाक होणार नाही किंवा त्याला आगीपासून काही हार्म होणार नाही तिला. आणि त्या रा राजाला भक्त प्रल्हादाला मारायचे होते कारण तो भगवान विष्णूचा भक्त होता. तर त्या राक्षसाला प्रल्हा प्रल्हादाला मारण्यासाठी त्याने ते त्या राक्षसाच्या बहिणीला सांगितलं की तू त्याला घेऊन आगीत बस. पण झाले काय की भक्त प्रल्हाद सुखरूप बाहेर आले आणि ते होळिका होलिका जी होती ती आगीमध्ये जळून खाक झाली. तर बोध काय याच्यावरून की वाईट जर करायला गेले तर त्याच्यात त्याच्यात चांगल्या गोष्टीचा नेहमीच विजय होत असतो आणि त्याचे प्रतीक म्हणून मग आपण होलिका दहन करत असतो. ज्या काही आपल्या वाईट गोष्टी त्या आपण त्या होलिका मातेच्या ह्याच्यात ज जाळून टाकतो. तर इथं आपण बघू शकता सगळेजण कॉलनीतले पोरं हे होळीची तयारी करताय आणि खास मेहनत आज पूनम वहिनींची आहे, ती सगळी तयारी करताय. तर अशा प्रकारे लहानपणीच्या आठवणी बघा तुम्ही, मस्तपैकी सगळे एकत्र आलेले, रांगोळी पण पाडली जाते इथं. गुंजन येते पूजेचं सामान घेऊन आणि आमच्या कॉलनीतली होळी इथं आहे. तर आज माझ्या हाताने पूजा होती. तर आम्ही दोघं लंडनवरून आलो, त्याच्यामुळे आम्हाला मान मिळाला आणि पहिल्यांदाच आम्ही पूजा करतोय होळीची. तर आम्हाला बघा तुम्ही बघू शकता माझी आई आहे, बाकी काकू वगैरे मावशी आहे, ते सगळे गाईड करताय पूजा कशी करायची. तर पूजा चालू इथं होळीची. आणि माझ्या हातात बघू शकता आपण याला हायडा कंगन, हाडी कंगन असे म्हटले जाते आमच्या लोकल लँग्वेजमध्ये. आणि मी थोडासा रिसर्च केला तर हायडा कंगन म्हणजे एक प्रकारचा दागिना असायचा आधी आणि तो दागिना आपण ॲक्च्युली शुगरपासून बनलेला असतं आहे आणि त्याचा दागिना आपण या होळीला चढवतो. तर मी तो दागिना चढवतोय आता होळीला.
तर हा खूपच मस्त एक्सपिरियन्स होता. आणि आता आपण होलिका दहन करतोय. तर आता आपण आग लावणार आणि मग पूजा करणार होळीचे आणि प्रदक्षिणा मारता, पाच प्रदक्षिणा मारता होळीला. प्रदक्षिणा मारणार आणि सगळेजण दर्शन घेणार. अशा प्रकारे सर्वजण एकत्र, हीच गावाकडची एक मजा असते. आता आम्ही यू केला करतो, ते मंदिरात वगैरे सेलिब्रेट करता, पण इथं सगळेजण एकत्र येऊन सगळेजण काम करता. मस्तपैकी होळी उभारली आहे आणि परत सगळेजण एकत्र येऊन ते सेलिब्रेट करताना तर खूपच मजा येते. आणि लहानपणीच्या आठवणी आता मला आठवतं आहे की आम्ही सगळे एकत्र होळी सेलिब्रेट करायचो. तर बघा, इथं सगळेजण पूजा करताय.
कोय मम्मी कोय बघा.
सगळी लहान लहान पोरं पण आली आहे इथं, एकत्र जमली, त्यांना भरपूर मजा येते.
तिथे मंदिरात पडितो आहे मला पाणी पडते.
आणि इथं आता डिस्कशन चालू आहे की जी होळी आहे ती शेवटी जिथं पडते, जे पण लाकूड उरलेलं असेल, उभं लाकूड, ते जी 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 ज्या डायरेक्शनला झुकते तिथं जास्त पाऊस पडतो असं म्हटलं जातं.
काय सूरज जय जास्त पडतो असं. ओके, मग आमच्या गावाकडे दाखवतोय तिकडे.
आणि त्याचंच डिस्कशन इथं चाललं आहे. तर बघूया आपण ते कोणत्या डायरेक्शनला पडतंय. मला तर दिसतंय की प्रेडिक्शन आमच्या गावाकडेच दिसतंय, तर भरपूर चांगला पाऊस पडणार असं वाटतंय यावर्षी. आम्ही राहतो तालुका प्लेसला आणि तिथून आमचं गाव आहे पाच सहा किलोमीटरवर. सगळी ज्येष्ठ मं मंडळी पण इथं होळीचे दर्शन घेत आहे. आणि अशा प्रकारे इथं आपण बघू शकता होळीचे दहन झालेले आहे, लाकूड पण पडलं.